सिल्लोड सेना भवन इथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना आढावा बैठक संपन्न. आज दिनांक आठ मे दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून पहिल्या टप्प्यात एक लाख सदस्य नोंदणीसाठी संकल्प समोर ठेवून गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिकांचा उपक्रम राबवून शिवसेना पक्षाला मजबूत व संघटक तयार करा, असे आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी शिवसैनिकांना केले. शिवसेनेचे शिवकार्य अभियान अंतर्गत सुरू असलेल्या सदस्य नोंदणीबाबत आमदार अब्दुल सत्तार यांनी अध्यक्षतेखाली शहरातील शिवसेना भवन इथं परिसरामध्ये शिवसेना प्रमुख पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची उपस्थितीमध्ये आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मार्गदर्शन करीत असताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. पुढे बोलत असताना आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की, शिवसेना सदस्य नोंदणी अतिशय सोपी करण्यासाठी आली असून परिवाराचे सदस्य होण्याकरिता सत्याहत्तर झिरो तीन झिरो सात सत्तर तीस या क्रमांकावर मिस कॉल आणि एस एम एसद्वारे येणाऱ्या लिंकवर माहिती भरून शिवसेनेचे सदस्य होता येते किंवा पक्षाने दिलेल्या क्यू आर कोड स्कॅन करूनही सदस्य होता येते. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व निवडणूक शिवसेनेच्या भगवा फडकवण्यासाठी युवक व महिकांचे मजबूत संघटन करण्यासाठी आवाहन यावेळी केले आहे. सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून सर्वाधिक सदस्य नोंदणी प्रत्येकाने जबाबदारीने कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन त्यांनी या शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले आहे. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर सत्तार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास पाटील दाभाडे व उपसभापती संदीप राऊत, माजी सभापती केशवराव पाटील तायडे, रामदास पालोदकर आदींची यावेळेस उपस्थिती होती.